नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिसमस स्पेशल plum केक. मऊ लुसलुशीत टेस्टी असा केक बनवायलाही सोपा आहे. चला तर मग कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपण ड्रायफ्रूट भिजत टाकूया. त्यासाठी लागणार आहे 2 टेबलस्पून मनुका, 2 टेबलस्पून काळा मनुका, 2 टेबलस्पून रंगीत तुटी फ्रुटी, 2 टेबलस्पून चेरी, 2 टेबलस्पून भोपळ्याच्या बिया, 2 टेबलस्पून मगजच्या बिया, 2 टेबलस्पून काजू, 2 टेबलस्पून बदाम बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये आता आपण हे सर्व साहित्य टाकून घेऊया. मनुका, काळ्या मनुका, तुटी फ्रुटी, चेरी, बदाम, काजू, भोपळ्याच्या बिया, मगजच्या बिया. इथे मी ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे, तो आता आपण ना या सर्व ड्रायफ्रूटमध्ये टाकून घेऊया. ऑरेंज ज्यूस घेताना आहे ना आपण ड्रायफ्रूट आपलं भिजेल ना एवढंच घ्यायचं आहे. आता आपण हे ना ड्रायफ्रूट आहे ना 2 तासासाठी ना झाकून मस्त असं भिजत ठेवूया. इथे मी 5 टेबलस्पून साखर घेतलेली आहे, ते आता आपण गरम पॅनमध्ये टाकून घेऊया. आपल्याजवळ टेबलस्पूनचं माप नसेल ना तर आपण रोज चमचा घेतो ना त्याप्रमाणे आपण 5 चमचे साखर घ्यायची आहे. आता यामध्ये ना 1 टेबलस्पून पाणी टाकून घेऊया आणि याला ना ढवळायचं नाही आहे, असंच साखर वितळेपर्यंत आपण त्याला असंच ठेवायचं आहे. साखर पूर्णपणे वितळलेली आहे, चमचा लावायचा नाही आहे. साखर ना पूर्ण कॅरेमल होऊन द्यायची आहे. साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि आपले कॅरेमल पण झालेली आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. आता आपलं हे ना थोडंसं थंड झालेलं आहे. थंड झाल्यावरती पाणी ओतायचं आहे. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, ते आता आपण ओतून घेऊया. आता आपण ना गॅस पेटवून घेऊया.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गरम असताना पाणी ओतलं ना तर ते पटापट असं उडतं आणि पूर्णपणे आपलं एक कॅरेमल आहे ना पूर्ण एकाच वेळी घट्ट होऊन जातं. आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कॅरेमल पूर्ण पाण्यामध्ये वितळलेलं आहे. आता आपण ना एक अशी उकळी काढून घेऊया. छान उकळ आलेली आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यात आपण ना 1/4 कप ना तेल घालूया, 1/4 कप ना दूध घालून घेऊया. हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिश्रण असं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता या भांड्यावरती आहे ना आपण चाळण ठेवून घ्यायचे आहे आणि 1 कप मैदा घ्यायचा आहे, 1 चमचा दालचीन पावडर, 1 teaspoon baking powder, 1/4 teaspoon baking soda. हे मिश्रण आहे ना व्यवस्थित आपण असं चाळून घेऊया. हे मिश्रण आहे ना आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ड्रायफ्रूट्स आपले आहेत ना 2 तास छान असे भिजलेले आहेत. आता आपण यात ना काढून घेऊया. आता हे पण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
साखरेचं कॅरेमल तयार करून घेतलेलं आहे ना, ते आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण ना 2-2 टेबलस्पून टाकून ना मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एका वेळी ना जास्त टाकायचं नाही आहे. आता परत 2 टेबलस्पून असं आपण परत टाकून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण परत 2 टेबलस्पून परत टाकून घेऊया. आता आपलं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. हे बघा, इतपत आपल्याला मिश्रण असं ठेवायचं आहे, जास्त पातळ पण नाही किंवा जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे. आता आपलं मिश्रण तयार आहे. आता एका भांड्याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि बाजूने ना सर्व चारी साईडून ना तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण यात ना मिश्रण ओतून घेऊया. आता आपण मिश्रण आहे ना थोडंसं टॅप करून घेऊया. बघा, आता यावरती ना आपण काजू, बदाम आणि तुटी फुटी टाकून ना वरती आपण सजवून घेऊया. आता आपला सजवून झालेला आहे. आता आपण ना बेक करायला ठेवूया. भांडं ना आधीच 10 मिनटं आहे ना गॅसवरती गरम करत ठेवलं होतं, ते आता आपलं ना भांडं छान गरम झालेलं आहे आणि त्यावरती ना एक अशी मी आतमध्ये जाळी ठेवलेली आहे. आता आपण ना केकचं भांडं ठेवून घेऊया.
आणि यावरती झाकण ठेवून ना 40 ते 45 मिनटं ना गॅस कमी ठेवून आपण ना केक बेक करून घेऊया. आता आपली 45 मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया उघडून. आता आपला केक चेक करून बघूया. हे बघा, आता आपला केक तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण भांड्यामधून केक बाहेर काढून घेतलेला आहे. त्यावरती ना आपण एक कॉटनचा असा रुमाल टाकून पूर्णपणे थंड करून घेऊया. आता आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता एका डिशमध्ये आपण ना काढून घेऊया. आता आपण बटर पेपर काढून घेऊया. अशा प्रकारे क्रिसमस स्पेशल plum केक तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.